युवराज बापू इथं आहेत आणि सध्याची जी परिस्थिती आहे, गेल्या 2 दिवसापासून जी अवस्था जी आपल्या मराठा समाजाची झालेली आहे आणि आपल्या समाज बांधवांना एक मेसेज किंवा संदेश व्यवस्थित की अन्नधान्याची नासाडी होऊ नये त्याकरता ते संदेश देत आहेत. आपण त्यांची
बांधवांनो, आम्ही आझाद मैदानाच्या ठिकाणी आहोत. सध्या परिस्थितीला खरंच पूर्वीच्या 2 दिवसामध्ये फार जेवणाची आपदा झाली आणि हा इथला सगळ्यांनी राज्यभरातली सर्व बांधवांनी मेसेज बघितला आणि या मेसेजच्या माध्यमातून राज्यभरातून प्रत्येक खेडेगावातून जेवण यायला सुरुवात झाली. बांधवांनो, हे जेवण येत असताना एवढ्या मोठ्या प्रमाणात आता जेवण येऊ लागलंय. अक्षरशः रेल्वेच्या railway tempo, pickup tempo, tractor सर्व वाहनं भरून जेवण येऊ लागलंय. बांधवांनो, आता तुम्हाला विनंती आहे की आता पण करोडोच्या संख्येनं मराठा बांधव आझाद मैदानाच्या बाजूला आहेत. बांधव दादांना सोडून कुठल्याही परिस्थितीतून जायला तयार नाहीत. पण बांधवांनो, जेवण आता एवढ्या मोठ्या प्रमाणात तयार आहे की आता जेवणाची शिल्लक राहायला लागले. अक्षरशः टेम्पोच्या टेम्पो, पिकअपच्या पिकअप जेवण शिल्लक राहायला लागले. बांधवांनो, उद्या आपल्याला गरज पडल्यानंतर आंदोलन हे आपलं किती दिवस चालेल सांगता येत नाही, पण ज्या दिवशी गरज पडेल त्या दिवशी परत आपल्याला हीच अडचण येईल. तर हात जोडून सर्व बांधवांना राज्यातला विनंती आहे, एक 2 दिवस थांबा आणि 2 दिवसाच्या नंतर, 3 दिवसानंतर जसा मेसेज येईल त्याप्रमाणे आपण जेवण पाठवायची आपली जबाबदारीच आहे, ती जबाबदारी तुम्ही पार पाडा. पण सध्याच्या कंडिशनला आपण भावनेत जाऊन उगाच बसलो की गावामधून, प्रत्येक गावामधून जेवण पाठवण्याचे अजिबात कुणीही तुम्ही आग्रह करू नका. जसे सांगतील बांधव इथले आपापल्या तालुक्यातले असतील त्याचप्रमाणे तुम्ही नियोजन करा आणि त्याप्रमाणे पाठवा. नाही पाठवलं तर अक्षरशः असं आहे त्याच टिप्परच्या टिप्पर जेवण शिल्लक राहिलंय, वाटोळं व्हायला लागलंय. बरं, आपण इतक्या कष्टानं मेहनतीनं वर्षभर करतो आणि इतक्या सहज आपण हे जेवण शिल्लक नाही राहिलं पाहिजे. आणि आपला पुढच्या आठवड्यात, पुढच्या 4 दिवसात जर जेवण लागलं बांधवांनो, तर पुरत आणून इथल्या बांधवाची अशीच अडचण होईल. तुम्हाला हात जोडून विनंती आहे की तुम्ही हा संदेश ऐका आणि 1-2 दिवस थांबा. धन्यवाद.
बापू, आपल्याला खर तर इथं मुंबईमध्ये असणाऱ्या सर्व मराठा सेवकांवरती जे गावात राहणारे बांधव आहेत ते खूप प्रेम करत आहेत. तुमच्यावर कुठल्याही प्रकारची उपासमारीची वेळ येऊ नये म्हणून ते बांधव इथं येत आहेत. मग खऱ्या अडचणी इथं काय आहेत, त्याच्यावरती तिकडून आपल्याला मदत म्हणून काय आणता येईल?
बांधवांनो, आत्ताच्या आजच्या कंडिशनला सध्या बांधवाची मुंबईतला काही सध्या अडचण नाही, पण ज्या अडचणी होत्या तेवढ्या मोठ्या ताकदीनं राज्यभरातली बांधवांनी अडचणी सोडवल्या की ह्या ठिकाणी रेनकोट दिलेले आहेत, छत्र्या दिलेल्या आहेत, पाण्याच्या बॉटल्स दिलेल्या आहेत, अक्षरशः टेम्पोचे टेम्पो बॉटल येते, जेवणाचा आहे, नाश्त्याचा आहे. आणि याचबरोबर मुंबईमधील भगिनी मोठ्या प्रमाणात जेवणाचं त्यांनी नियोजन केलंय. प्रत्येक महिला आपल्या घरामधून येताना 100-200 माणसाचं जेवण आणि आपल्या स्कूटीवरती जेवण घेऊन येतात. अक्षरशः आपल्याला घरामध्ये कसं जेवण घातलं जातंय त्याच पद्धतीनं आग्रहाचं जेवण मुंबईकरांचं सुरू आहे. बांधवांनो, आता आपण फक्त बाहेरच्या बांधवांना तेवढा एक संदेश आहे, येणाऱ्या बांधवांनी थोडस 1-2 दिवस जेवण थांबावं.
आता आता लोकांचा असा आग्रह आहे की आझाद मैदानाच्या जवळ मदत पोचत नाही, जी मदत आहे ती रस्त्यावर पुढं पुढं वाटली जाते, तर त्यावरती काय सांगाल? म्हणजे इथं
नाही नाही बांधवांना आता दादांनी सांगितलं मेसेज की तुम्ही बाहेरून जसं येत असाल, ज्या ठिकाणी तुम्हाला रस्त्याखाली, पुलाखाली वाहनं दिसतील, रोडच्या बाजूला वाहनं दिसतील, प्रत्येक बांधवांना तुम्ही या ठिकाणी जेवण पुरवठा करत या. आणि ह्या परिसरामध्ये सध्या ग्रामीण भागातली पण वाहनं येतात आणि शहरातली पण आझाद चौकाच्या बाजूला वाहनं येतात. सध्याच्या पण कंडिशनला कसलीही इथल्या बांधवाची जेवणाची व्यवस्था अडचण नाही.
टॉयलेटची वगैरे लय म्हणजे लोकांची ही उडाली अशी म्हणजे व्यवस्था नव्हती होत.
अडचण आहे असं समजलं.
अडचण आहे.
हा, अडचण होती. सुरुवातीच्या 2 दिवसामध्ये काय झालं, बस रेल्वे स्थानकवरचं सुद्धा पाणी ह्यांनी बंद केलं. आझाद मैदानाच्या बाजूला एकही टॉयलेट उभा नव्हतं. सरकारी कार्यालय सगळी बंद होती 2-3 दिवसाच्या सुट्टीच्या. एक दिवस सुट्टी दिली, शनिवार रविवारची परत सरकारी कार्यालय बंद. त्याच्यामुळे फार मोठं लोक इथं बांधवांच्या अडचणी निर्माण झाल्या होत्या. पण त्या असणाऱ्या बांधवांनी मोठ्या ताकदीनं राज्यभरातून परत बांधव इथं आले आणि एक करोडो संख्येने उभा राहिले. सरकारला परत ताकद कळाली आणि परत हे सुरू झालं. सरकारनं पुन्हा शासनानं टॉयलेटची व्यवस्था केली, रेल्वे स्थानकावरती पाण्याची व्यवस्था केली. आणि आता बांधवांनो, कुठल्याही परिस्थितीत आता असं सगळ्यांनी ठरवलं इथं असणाऱ्या बांधवांनी की 8 दिवस लागू दे, महिना लागू दे, नाहीतर वर्ष लागू दे, आरक्षणाचा विषय संपल्याशिवाय आपण इथून निघायचं नाही. ही ठाम भूमिकेनं त्या इथे बांधव आता सध्या उभा आहेत.
हो सर.
तुमची काय अडचण या.
एक मराठा, एक मराठा, जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
लाख मराठा, लाख मराठा. हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं.
पाटील तुम आगे बढ़ो, जय भवानी,
जय शिवाजी.
तर मित्रांनो,
चालता चालता तुम्हाला एक थोडासा एक संदेश देतो. आजपर्यंत 8 दिवस झालं दादांच्या सोबत जे बांधव आहेत ते तर ठामपणे आहेत, पण बांधवांना तुमच्या गावाकडले सगळ्यांचे आता कामं झालेत. तुम्हीही उद्यापासून मोठ्या ताकदीनं परत मुंबईच्या दिशेने या. त्याशिवाय सरकारला लक्षात येणार नाही की बांधव कुठल्याही परिस्थितीत मुंबईला सोडायला तयार नाहीत. अक्षरशः मुंबई जाम म्हणजे पक्का जामच आहे. आज या परिसरातली आज तुम्ही स्वतःहून मागच्या काळात दुकानं बंद केली, पण आज तुमच्या ह्या बांधवाच्या गर्दीमुळे तुम्हाला दुकानं चालू करता येणार गेलेत. ही परिस्थिती पुढील 4 दिवस राहिली पाहिजे बांधवांनो. त्यासाठी तुम्ही मोठ्या ताकदीनं मुंबईला आझाद मैदानाच्या दिशेने यावं असंही तुम्हाला आवाहन करतो.
नक्कीच येणार. समाज बांधव हा संदेश ऐकतील आणि आपापल्या रुटीननुसार येत राहतील. प्रत्येकाच्या जागेवर एक माणूस येत राहील. एक मराठा,
लाख मराठा, लाख मराठा.
एक मराठा, कोण म्हणताय देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
कोण म्हणताय देत नाही?
घेतल्याशिवाय राहत नाही.
आरक्षण आमच्या हक्काचं
नाही कुणाच्या बापाचं.
आरक्षण आमच्या हक्काचं.
नाही कुणाच्या बापाचं. कुठला आहे?